दादरमध्ये कार्तिकी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळा संपन्न. दिंडीला भाविकांची प्रचंड गर्दी. दादरमध्ये संत कृष्णदास महाराज सत्संग मुंबई आयोजित गेली 9 वर्षे दादरच्या मीनाताई ठाकरे फुल मार्केट येथून ही दिंडी सुरू होते आणि रानडे रोड येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिर येथेच त्या दिंडीची सांगता होते. ज्या भाविक भक्तांना पंढरपूरला जाण्याचा योग येत नाही किंवा या कामाधंद्यामुळे जाता येत नाही, त्यांच्यासाठी ह्या दिंडीचे आयोजन केले जाते. कारण संत कृष्णदास महाराज सत्संग मुंबई यांनी एकच निर्धार केला होता की भाविक भक्तांना आपल्या कामाधंद्यातून मुंबईमध्ये सवड मिळू शकते आणि ते दिंडी सहभागी होऊ शकतात. आणि आज त्याचा प्रचय आला. दिंडीला प्रचंड प्रमाणात गर्दी होती. दादरचे फुल मार्केटमधले सर्व व्यापारी बंधू, भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते.
या दादरमध्ये दिंडीचा हा जो कार्यक्रम आहे, विशेषत्वाने चालू करायचं कारण म्हणजे आमच्या संत कृष्णदास सत्संगाच्या वतीने हा दिंडी सोहळा दरवर्षी कार्तिक एकादशीला साजरा केला जातो. मीनाताई ठाकरे फुल मार्केटपासून तर श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिर डेलाई रोडपर्यंत इथे हा पोचतो. विशेषतः म्हणजे कार्तिक एकादशीला आपले वारकरी किंवा भाविक समाज हा पंढरपूर क्षेत्रामध्ये जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे दर्शनाचा लाभही त्यांना सुलभ होत नाही. त्याकरिता विचार करून आमच्या या सत्संगाने, कृष्णदास सत्संगाने दादरमध्ये हा दिंडी सोहळा चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये अत्यंत भजन, पूजन इत्यादी सर्व कार्यक्रमाचे उत्तम सुंदरतेने पार पाडला जातो.
शेकडो लोक त्याच्यामध्ये अत्यंत आदराने, प्रेमाने आणि भक्तिभावाने साजरे होतात. आणि हा भक्तीच्या रसामध्ये दंग झालेला अखंड हरिनाम सप्ताह पाहताना, गाताना, ऐकताना मन भरून येतं. आणि अशाच प्रकारचं भक्तिमय वातावरण सर्वत्र जर व्यापलं गेलं तर एक शांतीचा संदेश आपल्याला जगताला देता येईल. आणि शांती परते नाही सुख हेर अवघेच दुःख, म्हणून या शांती धरा उतराल पैल पारा, ह्या संत श्रेष्ठांच्या वचनानुसार या दिंडीचा एक महत्त्वाचा उद्देश आहे की लोकांनी आपल्या मनामध्ये शांती धारण करावी, भगवंताचं नामस्मरण करावं, जेणेकरून आपल्याला या जीवितामध्ये, आपल्या या संपूर्ण जीवनामध्ये एक उत्तम प्रकारचा आनंद प्राप्त होईल आणि आपलं जीवन सुखमय होईल. अशा प्रकारचा आदेश या दिंडीच्या मार्फत आम्ही सर्वांना देऊ इच्छितो. धन्यवाद. सच्चिदानंद सद्गुरु कृष्णदास महाराज की जय.
मित्रमंडळ आणि मासाहेब मीनाताई ठाकरे फुलबाजार आणि दादर कट फ्लॉवर स्टॉल यांच्या संयुक्त विद्यमाने कार्तिकी एकादशीला दरवर्षी हा श्री ज्ञानोबा रायाचा दिंडी सोहळा संपन्न होतो. मासाहेब मीनाताई ठाकरे फुल मार्केटपासून सुरू होऊन ही दिंडी सोहळा विठ्ठल रुक्माई मंदिर रानडे रोड येथे समाप्त होतो. या दिंडी सोहळ्याचं हे नववं वर्ष आहे आणि सोपान शेठ दुराबे आणि मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी हा दिंडी सोहळा अतिशय आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. सर्व भाविक वारकरी, पंढरीचे वारकरी हे सगळे ह्या दिंडी सोहळ्याला उपस्थित राहतात. गुड्या गोविंदाने सर्व विठ्ठलाच्या भक्तीमध्ये सर्व तन्मय होतात व ज्ञानेश्वर माऊलींच्या गजरामध्ये हा सोहळा संपन्न होतो. तरी हा सोहळ्याची परंपरा अशीच सदैव पुढे चालत राहो अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो.